मंडळी, हे दुसरे तिसरे कोणी नसून सरपंच संतोष देशमुख ज्यांची हत्या झाली ते आहेत. सरपंच संतोष देशमुख यांचे कित्येक फोटो आणि video आलेत. त्या फोटोमध्ये सरपंच संतोष देशमुख यांचा कुठेही निराश न झालेला चेहरा आहे. अगदी त्यांचा चेहरा हा हास्य आणि व्हिडिओमध्येही त्यांच्या चेहऱ्यावरती स्माईल आहे. मंडळी, सरपंच संतोष देशमुख हे किती मोकळ्या मनाचे व्यक्तिमत्व होते हे आपल्याला दिसत असेल. मंडळी, सरपंच संतोष देशमुख हे सरपंच होते असं जाणवलंच नाही, कारण ते एकदम मोकळ्या मनाचे माणूस होते. त्यांचे संबंध लहान थोरांशी होते. त्यांचे कित्येक video हे माध्यमांसमोर आहेत, परंतु हे video पाहिल्यानंतर सरपंच संतोष देशमुख कसे होते हे तुम्हाला नक्कीच कळेल. मंडळी, ज्या नाराधामाने सरपंच संतोष देशमुख यांची हत्या केली त्यांना मात्र फाशीच व्हायला पाहिजे. सर्व महाराष्ट्रात त्याचा आक्रोश आहे. परंतु एक चांगल्या माणसाची निर्घृण हत्या केल्यानंतर त्याचे काय परिणाम होतात हे सर्व महाराष्ट्राने बघितलं आहे. मंडळी, सरपंच संतोष देशमुख यांचे हे दोन video खूप काही सांगून जातात. त्यांचे video social मीडियावरती अनेक आहेत. आम्ही वारंवार म्हणतो, त्यांच्या चेहऱ्यावरती कधीही राग आणि आक्रोश नाही आहे. त्यांच्या चेहऱ्यावरती कधीही स्माईल आहे, कारण ते कोणावरही नाराज नाहीत. म्हणूनच ते लोकप्रिय होते. म्हणूनच काही नाराधामांना ते पचवलं नसावं. हा video बघा. या व्हिडिओमध्ये सरपंच संतोष देशमुख एका शेतात त्यांच्या मित्रासोबत हातावरती भाकर आणि चटणी ठेचा खात आहेत. त्यांचं किती अगदी मोकळेपणाचं वागणं होतं हे दिसून येत आहे. हातावरती चटणी भाकर खाणारा सरपंच म्हणजेच खरोखरच देव माणूस असू शकतो. त्यांच्या मित्रांसोबत त्यांनी हा video काढला होता. तर काही ठिकाणी ते बसून देखील आपसात आपल्या मित्रांसोबत टाईम घाल. मंडळी, ते हेच सरपंच संतोष देशमुख आहेत. ज्यावेळी बीड जिल्ह्यात लोकसभा पार पडल्या होत्या त्यावेळेस बीड जिल्ह्यामध्ये मराठा आणि OBC हा वाद लागला होता. सरपंच संतोष देशमुख यांनी त्यांच्या पक्षाशी निष्ठा आणि कुठेही जातीवाद न करता पंकजा गोपीनाथ मुंडे यांना समर्थन केलं होतं. त्यांच्या स्वागतासाठी अख्खं गाव त्यांनी एकटवलं होतं. एकीकडे सर्व बीड जिल्ह्यामध्ये जातीवाद हा झाला होता. त्याच्या अनुषंगाने बीड जिल्ह्यामध्ये पंकजा गोपीनाथ मुंडे यांचा पराभव झाला. अशा वेळेस देखील त्यांनी भाजपासोबतची नाळ आणि प्रतिष्ठा आणि कुठेही त्यांच्या पक्षासोबत गद्दारी केली नाही. त्यांनी निष्ठाप्रमाणेच भाजपासोबत काम केलं आणि आज मात्र त्यांच्या भाजपा हा पक्ष त्यांच्यासाठी न्याय मागत असेल की नसेल देव जाणे, परंतु एक आमदार मात्र त्यांच्यासाठी न्याय मागत आहेत. ते आमदार म्हणजे सुरेश धस. मंडळी, सरपंच संतोष देशमुख यांच्याकडे पाहिल्यानंतर लक्षात येते की त्यांचा हास्य चेहरा हा किती लोकप्रियता होता. परंतु ज्या नाराधामांनी सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या केली तेव्हाच सरपंच संतोष देशमुख हे सर्व महाराष्ट्राला कळले. सरपंच संतोष देशमुख हे खरोखरच एक आदर्श व्यक्तिमत्व होते. पण तो माणूस आपल्यातून निघून गेला. खरोखरच त्यांच्या कुटुंबाला आणि महाराष्ट्रात एका सरपंचाला न्याय मिळालाच पाहिजे. तर मंडळी, हे video आणि फोटो त्यांचे मित्र महावीर सोनवणे त्यांच्या फेसबुक प्रोफाईलवर हे फोटो आणि व्हिडिओ फोडलेले आहेत. त्यांचे अगदी जवळच असलेले महावीर सोनवणे हे मित्र होते आणि त्यांच्याच फेसबुक प्रोफाईलवरून आम्ही हे फोटो आणि व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहोत. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ जर खरोखरच आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लोकांना कळू द्या सरपंच संतोष देशमुख हे किती अगदी साधारण व्यक्तिमत्व होते आणि त्यांनी त्यांच्या मित्रांसाठी आणि समाजासाठी काही काम केलं होतं. धन्यवाद मित्रांनो. खरोखरच सरपंच संतोष देशमुख यांना लोकसंग्रह या यूट्यूब चॅनल.